कोजागिरीनिमित्त ज्येष्ठ नागरिकांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये विविध नकला, विनोद तसेच ज्येष्ठ नागरिकांनी गायलेली गाणी यांचा समावेश होता आणि सर्वांनी त्याचा खूप उत्तम प्रकारे आनंद घेतला आणि ज्येष्ठ नागरिक व त्यांचे नातेवाईक रमून गेले होते. आनंदाला जणू उधाण आलं होतं.
तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता. तुझी श्वासे पान हलते, हर्षे तुझिया फूल फुलनी झुलते, रविचंद्राचा तू निर्माता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता. देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती, तूच सदा माझी स्फूर्ती, मागायाचे काय अनंता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता. रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. झुळूक वाऱ्याची आली रे घेऊन कोवळी सोन फुले, सासण स्पर्शाची जाणीव होऊन वाळले मन फुले. या वेडाचे नाच रे भावा बहिणो रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने. फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. ओळही बेवंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे, बांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम धागे तुझे.
ओढही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे. भांबावल्या माझ्या पुरात स्पर्शात रेशीम काटे तुझे. ते.
मी स्वप्न गडे काल पाहिले, मी स्वप्न गडे, नयनी मोहरली गाशा, नयनी मोहरली गाशा, बाल चिमुकले खुदकन हसले, बाल चिमुकले खुदकन हसले, मी हसले हसली आशा, काल पाहिले मी स्वप्न गडे. भाग्यवतीचे भाग्य उजळले, भाग्यवतीचे भाग्य उजळले, कुणीतरी ग मला छेडिले, कुणीतरी ग मला छेडिले, आणि लाजले हळूच वदले, आणि लाजले हळूच वदले. रंग सावळा तो कृष्ण गडे, काल पाहिले मी स्वप्न गडे. इवली जीवणी इवले डोळे, इवली जीवणी इवले डोळे, भुरभुर उडती केसही कुरळे, भुरभुर उडती केसही कुरळे, ऋणझुणू ऋणझुणू वाजती वाळे, ऋणझुणू ऋणझुणू वाजती वाळे. स्वप्नी ऐकते तो नाद गडे, काल पाहिले मी स्वप्न गडे, काल पाहिले मी स्वप्न गडे.
सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठल, ब्रह्म सनातन विठ्ठल, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण गुण सगुण निर्गुण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण. ब्रह्म सनातन विठ्ठल, ब्रह्म सनातन विठ्ठल, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, सगुण निर्गुण, सगुण निर्गुण, सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण.